इयत्ता दहावी विषय भूगोल आलेख काढा अशा प्रकारचा प्रश्न प्रश्न क्रमांक 6 अ मध्ये विचारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नासाठी आपल्याला हमखास 6 गुण मिळतील. यासाठी आपल्याला आलेख काढल्यास 3 गुण मिळतात आणि त्याचबरोबर आलेखावरील प्रश्नांची उत्तरं लिहिल्यास आपल्याला हमखास 3 गुण मिळतात. खाली दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा अशा प्रकारचा प्रश्न असतो आणि त्यावर 3 प्रश्न दिले जातात, त्यांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. शिवाय दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे आलेख काढणे सुद्धा अपेक्षित असते. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. तसेच पुढे आलेख काढून दिलेला आहे तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला साधा स्तंभालेख काढणे अपेक्षित आहे. पुढे आपल्याला साधा स्तंभालेख काढून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आलेख काढण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आलेख काढताना आपल्याला योग्य प्रमाण लिहिणे अपेक्षित आहे. एक्स अक्ष, वाय अक्ष लिहिणे अपेक्षित आहे, तसेच वर्ष लिहिणे अपेक्षित आहे आणि प्रमाण लिहिणे अपेक्षित असून योग्य आलेख काढल्यास आपल्याला हमखास 3 गुण मिळतात. तसेच तिन्ही प्रश्नांची उत्तरं लिहिल्यास आपल्याला 3 गुण मिळतात. अशा प्रकारे आपल्याला एकूण 6 गुण सहज मिळतात. त्यासाठी आपल्याला पुढे नमुनेसुद्धा दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. त्याचबरोबर शेवटी आपल्याला रेषालेखाचा सुद्धा नमुना दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे आलेखाचा सराव करण्याचा प्रयत्न करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.